नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत lonavala ला. आमचा वेडिंग शो आहे. माझ्यासोबत आहे अभि, शशी आणि आमचे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. आणि आता आम्ही निघालोय पावणे अकरा वाजता. आमचा अकराचा टाइम होता निघायचा, पण आम्ही खूप टाइम पंक्च्युअल आहोत म्हणून आम्ही निघालोय. आता मुलुंडला पण पोचलोय भांडूपवरून निघून. तर मजा तर येणार या ब्लॉगमध्ये, कारण क्वालिटी पण चांगली आहे आता आपल्या ब्लॉगची. बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला असे डेली ब्लॉग बघायला आवडतील की नाही. चला मग चालू करूया. गणपती बाप्पा
मोरया.
तुम्ही पाहू शकता मस्त समुद्र आहे बाजूला. तू नको बघू बाबू, बाबू तू नको बघू. तू तू ही झाडं बघ, झाडं ही बाई, झाडं बघ,
माडाचे झाड.
माडाची झाडं. ला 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 ला. मस्त फिरू फिरू भाई, ब्लॉगचा पण कंटेंट भेटेल आपल्याला.
भाई मी काय म्हणतो, असे जेव्हा आपल्याला वेळ भेटतात तेव्हा फिरून घ्या.
हा
आयुष्यात असे मोके सारखे सारखे येत नाही. तेव्हा तेव्हा ते पडलं बा टेम्पोचं,
काय पडलं?
ते चालू याच्यात पडलं.
जरा ओल्या कागदाची कविता जशी व्हावी तशी तू आयुष्यात कोण नाही अशी,
राईट ना?
कोण नाही अशी आयुष्यात. असं बोलणारी कोण भेटणार, कधी भेटणार?
तिकडे lonavala ला आहे चल,
काय lonavala काय
हाय काय lonavala ला मस्त मज्जा करणार आपण तिकडं.
हा घे घे गडी, ए गडी पळव पळव गडी, तू पळव पळव.
हा राईट आहे,
हा नाही ना, एक किलोमीटर वर आहे. बापूंचा आशीर्वाद,
आपण आशीर्वाद घेतो मागे जाऊन.
बापूंना पप्पी देऊ. अरे डिक्की उघडी दिसते रे,
हा हा भाई उघडी तर आहे.
त्याला सांग हॉर्न मार, हॉर्न मार. हे थांब थांब थांब, डिक्की उघडी, डिक्की डिक्की.
ये भाई
समाजसेवा समाजसेवा पाहू शकता केवढं धुकं आहे रस्त्याला, केवढी थंडी आहे, म्हणजे केवढी थंडी आहे.
दुपारचे साडे अकरा झालेत.
दुपारच्या साडे अकराला केवढी थंडी आहे, म्हणजे काय वातावरणाची किमया आहे ही, निसर्गाची किमया तुम्ही पाहू शकता. केवढं धुकं आहे बघा. ती गाडी धुक्याची धुक्याची गाडी आहे, ती धुक्याची गाडी. ए भाई, ए. हा. या माणसाची ड्रायव्हिंग बघून मी या मंत्र लावलाय, सुखरूप जाऊन दे फक्त लोकेशनला मला, बस बस हेच मागणं आहे माझ्या स्वामींकडे, बस. आता जरा उतरलोय आम्ही खाली ब्रेकसाठी. इकडे फूड प्लाझा आहे. भूक तर काय लागली नाही तरी वॉशरूमला येते जायला. आता थोडा वेळ ब्रेक घेतला, अभि पण थकलाय. आपले पार्टी इन्स्ट्रुमेंट्स आहेत सगळे, पाहू शकता. शशीचा पॅड आहे, कीबोर्ड आहे, ढोलक ढोलकी, तबला, गिटार सगळे. आणि आमचे ड्रायव्हर काका आहेत. कंटाळला नाही मागे बसून?
खूप वैताग आलाय भाई.
आता शशी मला वाटतं जाऊन झोपणार आहे डायरेक्ट. पण तो अशा लोकांसोबत आलाय जे कधी पण काही प्लॅन बनवतात.
गाडी चालवणारा पण एकदम नवीन आहे.
गाडी मला तर वाटतं तो शिकायला आलाय आपल्यासोबत.
नवीन नवीन एक्सपिरियन्स दिलेत त्यांनी.
हमारे प्लान में थोड़ा चेंज हो गया है. अभी हम लोकेशन जाने के पहले हम जा रहे हैं एकवीरा माता के मंदिर में, म्हणजेच कार्लाला. शशीला पण जायचं होतं,
हो, फर्स्ट टाइम चालतोय.
फर्स्ट टाइम चाललाय शशी. अभि तू?
मी
मी सेकंड आहे.
मी पण फर्स्ट टाइम चाललोय. आणि तुम्ही इकडे पाहू शकता पालखी चालली आहे, दर्शन घ्या पालखीचं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो आम्ही पोहोचलोय एकविरेला, म्हणजे इकडे गाडी आता पार्क केली आहे आम्ही, आणि आता चालत चालत जायचंय आईच्या दर्शनाला. तुम्ही पाहू शकता हाच आहे तो डोंगर. चला तर मग जाऊया. असे सडन प्लॅन बनतात ते खूप चांगले असतात असं म्हणतात. तर चला आता बघू. शशी पण रेडी आहे.
ऑर्गनायझरची कॉलवर कॉल येत आहेत आणि आम्ही फिरतोय.
<laughs> पण ऑर्गनायझर आता दोन तास मागे आहे. आमचं काय अर्धा तासात दर्शन होऊन आम्ही लोकेशनवर पोहोचू. पण काय बोलतो अभि? <laughs> अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, एकविरेला अंगात आलंय. <laughs> चला मग आपण आपला आता प्रवास चालू करूया एकविरेचा. इकडून ये, इकडून ये भाई.
मस्त चालत जायचं.
तुला माहिती आहे ना, आम्ही फर्स्ट टाइम आले.
अरे लोक जातात तिकडून जायचं. मजा तर येते.
हो, शांत वातावरण आहे.
खूप थंडी वाजते भाई मला, म्हणजे थंडी वाजते म्हणजे थंड वातावरण आहे एकदम lonavala मध्ये. आणि शेवटी आपण आहोत एकवीरा आईच्या कुशीमध्ये. कसा वाटला डायलॉग अभि?
बस तोडलाच बाबा.
तर चला पुढे जाऊन भेटतो तुम्हाला. ए मिलिंद चल,
मिलिंद, म्हणून मी तुला हार्मोनियम देत नाही.
ए हर्षद,
कुठे ठेवलीस?
हर्षद चल. अरे हे असे करतात. ए ऋषी ये चल ना, ऋषी ये. ए बाबा लेट झाला आधीच.
कारल्याची डोंगरावा आपली उभी हाय माऊली. कारल्याची डोंगरावा आपली उभी हाय माऊली. आई आगऱ्यांची आई कोल्यांची एकवीरा माऊली. आई आगऱ्यांची आई कोल्यांची एकवीरा माऊली.
तर आम्ही आता पोहोचलोय वरती मंदिराच्या इकडे आईच्या. तुम्ही पाहू शकता हे मंदिर आहे, ह्या कारल्याच्या लेण्या आहेत. आणि इकडे आम्ही एक दिवस आमचा बँड घेऊन येणार आणि वाजवणार. आणि आमचे समाजसेवक अभिषेक सरफरे, आमचे समाजसेवक अभिषेक सरफरे.
ओके,
आमचं एकदम सुंदर दर्शन झालंय आईचं. तुम्हाला मी फोटो पण दाखवतो आईचा आज कसा साज होता. एकदम सुंदर, मन एकदम प्रसन्न झालं आमचं.
दोनदा दर्शन केलं आम्ही.
दोनदा दर्शन केलं आम्ही. अरे काहीच लाईन नाही बघा, हे पूर्ण बंद आहे आणि फक्त तिकडची एक ही फक्त सिंगल लाईन चालू आहे बस.
मजा आली.
तिने बोलवलेलं आज म्हणून गर्दी नाही भेटली.
हा, आईने आज शशीला बोलवलं होतं. मी माझं पण सगळा बुलाव्यावरती गेम असतो, कारण मी लॉकडाऊनला आलो होतो ना, एवढा भांडूपवरून आलो होतो, इकडून तिकडून रस्ता काढून येते. आणि त्याच्यानंतर सीन काय आला, अं, मंदिरच बंद होतं. इथपर्यंत आलेलो पण मंदिर बंद होतं. पण आता दर्शन भेटलंय आम्हाला. एक नंबर दर्शन, एक नंबर दर्शन झालंय आज आपलं. पावर भाई, बुलावा जो असतो ना त्याला मला विश्वास बसलाय बुलाव्यावर. पण हा उतार बघताय का तुम्ही, कशेडी घाट. मी जाऊ नका कुठे, हाच मॅजिक आहे.
और ये सबसे डेंजर वन.
अभि सरफरे आता सर्टिफाईड ड्रायव्हर झालाय.
आता डॉक्टर ड्रायव्हिंग सोडलंय मी.
त्याने हा डॉक्टर ड्रायव्हिंग सोडलंय त्याने आणि खरी गाडी चालवायला घेतली. आणि या ज्या वळणावरती त्याने जी गाडी चालवली आहे त्याच्यावर मला आता विश्वास बसलाय की गाडीतून उतरायचं, चालत जायचं, अभि गाडी घेऊन जाईल पुढे.
Thank you भाई.
सो गाइस, हम पहुंच गए हमारे लोकेशन पे. ये हमारे रोहित मिश्रा जी, जो हमारे लीड सिंगर है आज के शो के. तो यहाँ हम परफॉर्म करने वाले हैं. यहाँ उनका जो प्रो फंक्शन होने वाला है वो है और ये पूरा वेन्यू है. और अभी हम खाना खाने बैठे. क्या लगता है रोहित भैया?
आम्ही तिकडे शोधत होतो.
खा लो खा लो.
We will rock today.
Okay.
बसून घ्या, बसून घ्या सर्वांनी.
आणि आमचे गिटारिस्ट दादा आहेत पाब्लो, पाब्लो. और ये इनका नाम अब फाटक, फाटक, फाटक जी, पाब्लो जी, फाटक जी. और हमारा मेन बंदा है वो किधर गया है क्या मालूम.
आ गया, आ गया मैंने उधर.
आ गए.
जो पकड़ा गया था.
अरे अभी किधर है? अभी किधर है?
फिर क्या गया एक वीरा वो.
आ गया, आ गया, वो देखो. अशीच आपण पॅड लागलाय तिकडे, गिटारिस्ट आहेत तिकडे आणि इकडे वोकल्स. आपला आता साऊंड चेक चालू होईल थोड्याच वेळात. फ्रेश होऊ साऊंड चेक झाल्यावर आणि मग शो चालू करूया आपला. जय शंकर. आता इश्यू असा झाला की तिकडे आपला सेटअप झालाय, पण इकडची लाईट गेली आहे. लाईट गेली त्यामुळे साऊंड चेक नाही होऊ शकत. तर आम्ही विचार केला की कॉफी पिऊन घेऊया तोपर्यंत आणि त्याच्यानंतर साऊंड चेक करून घेऊ, त्याच्यानंतर फ्रेश होऊया आणि मग फ्रेश झाल्यानंतर चेंज विंज करून डायरेक्ट परफॉर्मन्ससाठी.
बरं, मी आई मी काय सांगतोय,
तर चला, आपला साऊंड चेक चालू झाला आहे.
झालं आणि सर्व माऊलींचं दर्शन आलेलं होतं, त्यानंतर खाल्लं पिल्लं आणि.
पहिला गिटार चेक होतोय.
कराओके लावला की काय?
आता आम्ही आलोय लोकेशनवरती पूर्ण फ्रेश बिश होऊन. इकडे बघू शकता अभि सरफरे, शशी आणि मी. इकडे पाहू शकता, इकडे फूड काउंटर चालू आहे. काय
मी तर बोलतो खाऊनच जाऊया बाबा. ज्यूस बीस नाही का होईल?
खायचा विषय चालू आहे. आता बघू काय काय आहे. चला बघूया काय काय खायला आहे इकडे.
हे घेऊया. चेअर्स कर, चेअर्स.
चेअर्स.
भावानो, तुम्ही पण या.
ट्राय करा, ट्राय करा. बाप आहे,
चुकून असं आलं, चुक- चुकून असं आलंय.
मस्त आहे.
टेस्ट काय आली नाही पण चांगला होता.
एक बार देख लें, वहाँ जो भी बैठे हैं वो भी एक बार मेरी तरफ देख लें।
सो आम्ही आता रेडी झालोय.
I think थोड़ा और वॉल्यूम रख सकता था।
आता शो चालू आहे, अँकरिंग
आवाज़ पहुंच नहीं रही है, लोग देख नहीं रहे हैं, सिर्फ यहाँ तक ही आवाज़ सीमित है लगता है।
चालू झाली आहे, ऑडियन्स पण येते. तर चला आपण चालू करूया आपला कार्यक्रम. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय साईनाथ, जय शंकर.
ओके, पीछे वालों को मेरी आवाज़ आ रही है तो हाथ ऊपर करें। क्या बात है। और आवाज़ आ रही है तो आप भी मेरी तरफ थोड़ी आवाज़ देंगे।
अभि सरफरे ready काय?
Make some noise. Nice. इस तरफ से आवाज़ आ रही है तो मेक सम नॉइस।
शशी शशी रेडी काय?
हाय, रेडी.
यहाँ आवाज़ नहीं जा रही पंडाल में लगता है। Yes madam in pink, I see you, wave at me.
so चला चालू करूया. कार्यक्रम चांगलाच होणार आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पहिला आपण Ganesh वंदन घेणार गणेश वंदना घेणार आहोत.
Wow, she is not bothered, no worries. तो जिन्होंने मेरे लिए शोर मचाया है, मैं आपसे रिक्वेस्ट करती हूँ कि आगे की तरफ आ जाए, because we are going to begin the singing bit right now.
तर बघू आता पुढे मी फुटेजेस टाकेन जर मला possible झालं तर, कोण शूट करणार असेल तर.
Mister Rohit is awaiting to please you guys.
चला चालू करूया.
वो तरस रहे हैं आप।
गणपती बाप्पा मोरया.
पगला दीवाना, मैं अमला पगला दीवाना और रब्बा।
शो एकदम मस्त झाला. आम्ही आता आमच्या रूमवर आलोय. इकडे शशी, सगळे झोपलेत कारण सकाळपासून झोप नाही, सकाळपासून कोणालाच झोप नाही. तर मी पण आता थोड्या वेळ झोपतो आणि मग आम्ही जेवायला जाऊ. तर त्याच्यानंतर बघू पुढे काय होणार आहे. काहीच प्लॅन नाही केला आहे कोणत्याच गोष्टीचा आम्ही. तर आता मी झोपतो. झोपू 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 का नको झोपू? झोपतो, नाही तर मम्मी माझी ओरडेल. बाय. ठरवलं होतं झोपणार, पण आता जेवायला आलोय, जेवतो मग आता. रसगुल्ला आहे, पनीरची भाजी आहे, कटलेट आहे, डाळ भात, रोटी, पुरी आणि पापड. आणून दे, आणून दे.
जरा घे ना, खा ना. तुझ्यासाठी आणलं एवढं मी. जेव ना.
थोडा एक पनीर खाईन. पनीर कुठे?
भेटू नको, भेटू नको.
हा बाबा, पनीर खाईन मी थोडासा.
हा, मी ना शिवाजी तलावला गाडी लावतो, फोर व्हीलर.
नमस्कार, आम्ही पोचलोय भांडुपला.
ठीक आहे. हा, तिथे ये मग परागच्या इथे ना एंट्रन्सला.
ॲक्च्युली काल जेवलो आणि त्याच्यानंतर झोपलो ना, कारण दोन दिवस मी झोपलो नव्हतो.
हा, आता हे बघ, अभिताच्या इथे सामान उतरवलं.
आणि त्याच्यानंतर सकाळी आम्ही निघालो.
अभिताच्या इथे सामान उतरवलं आता.
सकाळी कधी निघालो मला हे पण नाही आठवत, कारण अभिने गाडी बिडी काढली, मी पाठी सामान लोड केलं आणि पाठी तिकडेच झोपून गेलो.
ठीक आहे, ठीक आहे, मी येतो मग तिथे तुझ्या इथे.
आता आत्ता जस्ट उठलो मी घर आल्यावरती. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा असेच ब्लॉग आपण बनवूया का.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि अभि कसा वाटला lonavala?
बस एक नंबर भाई, मस्त. देवीचं दर्शन तर एक नंबर झालं आणि ट्रिप पण भाई भारी झाली आणि रात्री पण मजा आली झोपायला.
हम्म.
एक नंबर भाई, मस्त वाटलं.
आता आमच्या भाईला कामाला जायचंय, नाही तर आमच्या अजून एक अनप्लॅन ट्रिप होती, अजून एक अनप्लॅन ट्रिप होती, पण बाकीच्यांना कामाला पण जायचं. आता दुसरा शो पण आहे,
माझ्याकडे दाखव बरं, माझ्याकडे दाखव. आमची अजून एक मोठा आमचा अजून एक मोठा प्लॅन होता ॲक्च्युली, देवदर्शनाचाच होता, पण काही कारणास्तव काही कारणास्तव तो कॅन्सल झालेला आहे. तर आम्ही आशा करतोय की त्याची हा तोही प्लॅन आमच्या नशिबी लगेच असो.
परत जाऊ. तर चला झोपू मी.